कोणच.
स्थानिक स्वराज्य संस्था या ह्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने OBC संदर्भात जो टक्केवारी जाहीर केलेला आहे 27% आरक्षण, या 27% आरक्षणमध्ये भविष्यामध्ये विमुक्त भटक्या जमातील जे काही समाज असतील त्यांना निवडणुकामध्ये कुठं इतर महत्त्वाच्या ठिकाणी आरक्षण मिळत नाही. उदाहरणार्थ शिक्षण असेल, विविध कमिट्या असतील, नोकरी असतील, त्या सगळ्यामध्ये विमुक्तांना जो टक्केवारी आहे ती टक्केवारी कमी प्रमाणात आहे. आणि इतर OBC समाज हा उदाहरणार्थ निवडणुकीमध्ये OBC समाजाला निमित्ताला जी संधी दिली जाते त्यामध्ये त्या समाजाच्या लोकसंख्येच्या मानाने इतर समाजाचे OBC आल्या असल्यामुळं या विमुक्तांना संधी कमी मिळते आणि ती संधी ठराविक आमच्या हक्काच्या अशा एजंटीच्या आरक्षणप्रमाणे ते दिलं पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची भावना आहे. त्याचप्रमाणे या संघटना विविध संघटनाकडनं या भटक्या विमुक्तांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी शासन दरबारी आणि आम्ही केंद्रापर्यंत जाऊन आम्ही हा आमचा प्रश्न मांडण्याचा आम्ही कठोरताने प्रयत्न करणार आहोत आणि सर्वसामान्य लोकांना या लोकांनासुद्धा याची सर्व योजना असू दे काही असू दे ते मिळायला पाहिजे असं मी हे करतो. त्याचप्रमाणे 5 सप्टेंबर रोजी आम्ही पूर्ण लाक्षणिक
लक्ष.
निर्मूलन दिनानिमित्त.
लाक्षणिक दारिद्र्य निर्मूलन या दिनानिमित्त आम्ही सर्व पक्षी असतील, आमचे कार्यकर्ते VJNTचे असतील, इतर समाज असतील, सगळ्याला घेऊन हा मोठ्या प्रमाणात मी राहिले आम्ही करण्याचा मानस केलेला आहे.